हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Excuse. Excuseचा मराठीत अर्थ सबब, स्पष्टीकरण, समर्थन, क्षमा करणे, गय करणे, माफ करणे किंवा कर्तव्यातून मुक्त करणे होत आहे. Excuseला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I need an excuse to leave the party early. दुसरा वाक्य आहे, Please excuse me, I have to take this call. तिसरा वाक्य आहे, Excuse me, can you help me with this? चौथा वाक्य आहे, There is no excuse for rude behavior. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.